मी ॲडव्होकेट महबूब खान मुस्तफा खान, ARDHAPUR येथे 2020पासून मी इथे नोटरी व्यवसाय करीत आहे. मी सेंट्रल गव्हर्नमेंटचा नोटरी आहे. 2021मध्ये ॲडव्होकेट सरोदे यांनी माझ्या विरोधात पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय ARDHAPUR येथे तक्रार दिली की इलिगल नोटरी करीत आहे. नंतर मी त्याची कॉपी मागितली असता त्यानं दोन्ही अर्ज परत घेतले. नंतर SV तलवारे नावाचा कोणी व्यक्ती त्यानं नांदेड सेशन कोर्टामध्ये माझ्या नोटरीसंबंधी माहिती अधिकारखाली माहिती मागितली, पण जजला ती माहिती देता येत नाही म्हणून त्यांनी ती माहिती आपल्या लेटर लिहून स्वतः याला पाठवले, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पाठवले, न्याय विभागाकडे. पण आजपर्यंत त्याचा काही उत्तर आलेलं नाही. पण तोच हे घेऊन जे तर पोस्ट घेऊन पुन्हा सरोदे यांनी 8/1/25 रोजी माझ्या विरोधात खोटी तक्रार केली की हे याच्या विरोधात जजनं जे तर कारवाई केलेली आहे आणि हे इलिगल नोटरी करीत आहे. म्हणून मी पूर्वी दिलेले निवेदन मी काही कारवाई केली नव्हती, पण मला संताप आला आणि मी आज पोलीस स्टेशन ARDHAPUR येथे त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई केलेली आहे. कारवाई पुढील जे बी कारवाई होईल ते होईल.
तक्रार ARDHAPUR Thane police ठाण्यात गेलता, तर चौकशीमध्ये काय सांगितलं सर?
हो, त्यांनी सांगितलं की आम्ही त्याला बोलून घेतो, मग पुढची कारवाई करू.
जे आता तुम्हाला इथं नोटरी करायला अधिकार आहे का?
आहे.
हां, आता तुमची फसवणूक कशा प्रकारे केली जाते?
काही फसवणूक नाही केली आहे. ते खोटे जे आरोप की केले जातात की हे इलिगल नोटरी आहे म्हणून.
हां, आता इलिगल नाही ना?
नाही ना, लीगल आहे मी.
हां, हे लिगल आहे, हे तुम्ही आता सिद्ध करून दाखवलं.
हो हो हो, कोर्टात मी पोलीस
हां, तुम्हाला कोर्टाने काय आदेश दिला तुम्हाला?
स्टेशनला जे तर मी जे तर दिलेलं सगळं जे तर पेपर्स कागदपत्र देऊन पूर्ण त्यांना सॅटिस्फाय केलेलं आहे माझ्या.
आता काय चालू पोलीस ठाण्यावर चौकशी चालू आहे.
आता त्याने माझ्या अर्जावर निर्णय दिला आणि त्यांना सांगितलं की ते मला बोलवून घ्या म्हणून. पुढील कारवाई जे काही होईल मला न्याय मिळेल.
तुम्हाला काय त्रास आहे त्या व्यक्तीचा?
ते विनाकारण व्हॉट्सअपवर ग्रुपवर जे हे टाकीत आहे, व्हॉट्सअपवर बदनामीकारक मजकूर टाकीत आहे, म्हणून मला मानसिक त्रास होत होता त्याच्यामुळे.
आता तुम्ही पुढील काय कारवाई करणार त्याच्यावर?
आता पोलीस नंतर मी कोर्टामध्ये जे तर डिफेमेशन केस दाखल करणार आहे.
त्यांना माझ्या विरुद्ध असे लेख लिहिण्याची कारवाई केली नाही PM Sarode यांनी, ते थांबवलं नाही तर मी योग्य ते जे कोर्टामध्ये कारवाई करायची करेन ते, आणि मला विश्वास आहे की मला न्याय मिळेल.
कोणा लिहिलं?